Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आजच्या या काळात स्त्रिया कितीही मॉडर्न असल्या तरी नाजूक का होईना मंगळसूत्र आवर्जून घालतात. सोन्याच्या मंगळसूत्राप्रमाणेच आर्टिफिशियल मंगळसूत्रामध्येही बरेच सुंदर डिझाईन्स सध्या बघायला मिळतात. आर्टिफिशियल मंगळसूत्रामध्ये शॉर्ट, लाँग, नाजूक, हेवी असे अनेक डिझाईन्स ज्वेलरी शॉपमध्ये मिळतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या मंगळसूत्राचा एक आकर्षक पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा प्रकारचे चेन पॅटर्नचे शॉर्ट सान्वी मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहेत. हे मंगळसूत्र नाजूक आणि ट्रेंडी पॅटर्नमध्ये आहेत. मॉडर्न, स्टायलिश आणि ट्रेंडी दिसण्यासाठी तुम्ही असे मंगळसूत्र डेली यूज करू शकता. हे मंगळसूत्र डायमंड वर्कमध्ये पाहायला मिळतात आणि या मंगळसूत्रामध्ये भरपूर व्हेरिएशन्स पाहायला मिळतात. हे मंगळसूत्र हुबेहूब सोन्यासारखे दिसतात. हे मंगळसूत्र साडीवर, ड्रेसवर तसेच वेस्टर्न आउटफिटवरही मॅच होतात. अशा प्रकारचे मोतीवर्क असलेले चेन मंगळसूत्रही खूप सुंदर वाटतात. यामध्ये सध्या असे नवऱ्याचे नाव असलेले कस्टमाइज मंगळसूत्र देखील खूप ट्रेंडिंग आहेत. यामध्ये अशा प्रकारचे फ्लोरल पेंडेंट असलेले पॅटर्नही खूप रिच वाटतात. अशा प्रकारचे सुंदर व आकर्षक मंगळसूत्र तुम्ही सोन्यामध्ये देखील घडवून घेऊ शकता. सहा ते दहा ग्रॅममध्ये असे सुंदर मंगळसूत्र तुम्ही बनवून घेऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.